नमस्कार, मी निकिता. निकिताज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कंटुलेची भाजी बनवणार आहोत. बऱ्याच ठिकाणी याला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. आमच्या इकडे याला कंटुले म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर सर्वात आधी कंटुले आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. तर बऱ्याच जणांना कंटुले म्हणजे नेमकी कोणती भाजी असते ते माहिती नसते. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे ही एक रानभाजी आहे आणि याचा वेल असतो. आमच्या शेतात कंटुलेचा वेल असल्यामुळे आम्हाला कंटुले विकत घ्यायची गरज पडत नाही. शक्यतो तुम्ही कंटुले बाजारातून विकत घेत असताना कवळे असे बघून घ्या. तर तर आज मी भरलेली कंटुलेची भाजी बनवणार आहे. तर यामधल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण सर्व कंटुलेमधल्या बिया काढून घेऊयात. असं एखादं कंटुलं असतं त्यामध्ये लालसर बिया निघतात, ते थोडं बिया काढायला अवघड जातं. तर सावकाश अशा आपण सर्व कंटुल्यामधल्या बिया काढून घेऊया. तर आता आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण एक वाटी कढईमध्ये शेंगदाणे भाजूयात. शेंगदाणे थोडे भाजले की त्यामध्ये लगेच अर्धी वाटी आपल्याला तीळ घालायचे आहेत. तीळ तडतडायला लागले की इथे मी दोन चमचे डाळव घातला आहे. डाळव, तीळ आणि शेंगदाणे मस्त असे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत. थोडं थंड झालं की मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. नंतर इथे मी खोबरकीस घातला आहे. यामध्ये काही मसाले घालायचे. तर इथे मी एक चमचा लाल तिखट, किचन किंग मसाला, गरम मसाला, धने पावडर, काश्मीरी लाल मिर्च, हळद, चवीनुसार मीठ सर्व आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर बारीक असं मी मिक्सरमधून वाटून घेतलं आहे. वाटलेलं वाटण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण कंटुल्यामध्ये भरून घ्यायचं आहे. आपण वांग्यामध्ये जसं भरवतो ना तसंच अगदी आपल्याला कंटुल्यामध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व कंटुलेमध्ये भरून घेतलं आहे. नंतर आपल्याला कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे छान तडतडली की इथे मी लसूण अद्रकीचा पेस्ट, बारीक कापलेला एक कांदा घातला आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये मस्त असा परतून घ्यायचा आहे. तर इथे मी एक टोमॅटो पण घातला आहे. कांदा टोमॅटो भाजला की लगेच यामध्ये आपल्याला भरलेली कंटुले घालायची आहेत आणि तेलामध्ये आपल्याला कंटुले परतून घ्यायची आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये मसाले घातले तरी चालतील. अगदी थोडं पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून वाफेवर शिजून घ्यायचं आहे.
तर झाकण ठेवून आपण वाफेवर मस्त असं याला शिजवून घेऊया. तर चमचमीत अशी आपली भरलेली कंटोलीची भाजी बनून तयार आहे. वरतून आपण बारीक कापलेली कोथिंबीर घालूया आणि याला प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आणि तुम्हाला हरभऱ्याची डाळ घालून बनवलेली कंटोल्याची रेसिपी बघायची असेल तर ती पण मी अपलोड केली आहे, तुम्ही नक्की बघा. आणि अशा प्रकारे भरलेली कंटोल्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद.